राणा गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. पण तरी गोकुळी पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी तो मुकुंद होता. तरी गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी तो मुकुंद जन्माला येणार होता, कृष्ण जन्माला त्या कंसाचा काळ जन्माला येणार होता, म्हणून म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतरच्या लीला, त्याच्यानंतरच्या अनेक लीला मी बुवांना ऐकवल्या होत्या निश्चितपणे, पण ते रागवतात माझ्यावर. बुवा तुम्ही म्हणतात मला नंगडाच का म्हणताव, नंगडाच का म्हणताव, नंगडाच का म्हणताव, म्हणजे गवळण तुम्ही नंगडाच का म्हणताव बुवा ना. मी म्हटलो नाही, पण त्यांचं म्हणणं असं, नंगडाच का, कृष्णाला का नाही बोलत, नंगड्यालाच का सारखं सारखं म्हणताव. म्हणून आज मी नंगडा बुवांना बोलणारच नाही, बोलणारच नाही, मी आज कृष्णालाच बोलणार. ऐका म्हणायचं आहे गवळण. रंगाने काळा जरी दिसतो हा भोळा, रंगाने काळा जरी दिसतो हा भोळा, त्या श्रीकृष्णाने पळविला माझा लोण्याचा गोळा. मग सांगा.